आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
ए अश्विनी कुठं आहे रे? अश्विनी हो, काय करते इथं?
भांडे घासते, काय करते म्हणजे काय?
ते कांदे राहिले एक वळू खुरपायची, का खुरपायची?
का म्हणजे
हा हा
ही भांडे घासायला जागा तुम्ही.
चल लवकर मग, नाही तर मला काम आहे दुसरं परत.
आई गेली प्यायला, जाऊ गेली मायाला, आणि माया मागं लागा हाय तुम्ही.
तुला काय करायचं त्यांचं? ते दोन चार सारे राहिलेले तर काही लय नाही राहिले.
मी नाही मोकळी एकटी जाऊ, चला.
चल ना मग.
मग वासू दे एवढे भांडे, मग जाऊ.
भांडे तरी किती दिवसभर घाशी ती काय कळत नाही.
हम्म दिवसभर मला काय काम आहे दुसरं? नुसते भांडेच घासते मी दिवसभर, आहे का नाही? दुसरं कामच नाही करीत, नुसते भांडेच घासते.
हा काय काम असतं काय नाही.
तुम्हीच करता माझे काम.
चल लवकर मग, तेवढे आठ सारे राहिलेत.
जा तुम्ही पुढं, मी येते मागून. जा.
मी नाही जात पुढं एकटा.
काय तुम्हाला खातं काय कोणी तिकडे? का वाकडी बसतात खाली वावरात?
मी तर मी तोवर लोळतो बाहेर, तवर ये मग पाटक्यास लवकर, उन्हाच्या आधी करून घेऊ.
तेवढं जमलं दुसऱ्याला दुसऱ्याला पुढं घालायचं, स्वतः नाही व्हायचं पुढं.
एक तर तोच खुरपायला पाहिजे, मला न्यायला सुद्धा नाही पाहिजे. दारा दूर दूर जाम झालोय मी.
वाळले असताना तुम्ही दारे धरू धरू.
पुढलं नको बोलू लय, चल लवकर.
जा, मी भांडे घासते मग जाऊ, नाही जा तुम्ही पुढं. ते काय असं.
मी नाही जाणार पुढं, चल लवकर मग. चल ना लवकर, किती वेळ झाले आता?
अहो भांडे जातात, मी काय अर्धे भांडे तसेच ठेवून लगेच निघू का?
हा चल लवकर.
लवकर तुम्हाला कुठं जायचं काय?
तू आधी ते खुरपून घ्यायचं बघ, नको पंचायती करू.
मग थांबा, एवढे भांडे घासू द्या जाऊ मग. मला ऊन झालंय, उन्हाच्या काढ.
चल लवकर.
जा तुम्ही पुढं.
हा जा लवकर.
पुढं तर जायला नको तुमच्या, लगेच हाताला चिकटत काम.
ते उरकून झालं का?
चला ना, चला.
तुझा पुढं, मी आलो मागून त्या शिळेल पाणी बाजून.
इतकं काय करत होते मग?
मला झोप आली.
ते दरवाजा आतून लावा लागेल. ते दरवाजा लावून या मग.
हा
लवकर या.
जा लवकर, गाड्या पाच सहा सारे.
इथं काय उठले तुम्ही? शेळीला पाणी पाहिजे ना मग, इथं काय बसले तर?
हा जा लवकर, जा ना.
मला माहिती ना खोडक चांगली, दुसऱ्याला पुढं घालायचं.
हम्म. हम्म. हा कोण का मग आता? हा मग बोलाव ना त्यांना. हम्म. बर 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 बरं थांब फोन करतो मी. हा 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 चालतं. हा याचा फोन आला आहे, जावं लागेल, बघू आता. शेळ्याला पाणी पाहिजे ना तरच जातो. ठीक आहे चालतं. हं.
बाई उन्हाचा कार झालाय काय बाई हे. प्रत्येक कामात मलाच पुढं घालणार, प्रत्येक कामात मलाच पुढं घालणार. कांद्याला फवारा व्हावा लागते काय ना, गोम गोम तर धरावं लागेल, फवारा व्हावा लागेल. हे लवाळीने एक लय वाईट आलाय सर लवाळाची. अयो हो मरत नाही ना, दंडच खडते माझ्या गावात एकदम नाही बाई, इतकं गावात होतं ना. तर कवाचे झाले मी इथं इथं आले, पण अर्धा सारा खप झाला तरी यायचा पत्त्या नाही. इतकं शेळीला पाणी पाजायला लागत आहे वय काही काय गलास नाही होती काय शेळीच्या नाड्यात पाणी असं असतं बाई कुठं.
हं. हं.
काय करते ग?
कांदे खुरपी ते काय करते तुम्ही? कोण निघाली इकडे?
अगं मला कुदळ लागत होती.
आणि इकडून कुठं मधून कुठं लागत तुम्हाला?
मधून नाही, इथून आले मी इकडून, मला कुदळ ती लागती, मला उलशी गाठखाबर.
मग मायापाशी काय कुदळ?
अगं तुझ्या पशी नाही, घरी असन पण ती ना मग घरून कशी न्यायची उचलून कुठून?
घरी तुम्ही घरी नाही गेले का?
नाही नाही, मी इकडं तू इकडे वावरात आले, नजर पडली म्हणून वावरातच आले मी. चल.
कुठं चल
अगं मला कुदळ दी म्हणे गाठकाभर.
जा तुम्ही न्या करून, मला खुरपायची पडले तुमचं काय
मग कुठं आहे काय, कुठं तापत बसू मी ग अश्विन?
मरणाचं ऊन लागत आहे. काय काय चाललंय तुमचं?
चल. काय नाही उलशी खाली कांदा बघ ना काय तुडतोय, एवढाले चपला घातले तर त्या कांद्यावर पाहिजे, त्याचं मुटकं मोडलंय, ते उभा राहील का कांदा?
चुकून पडलाय.
काय चुकून पडलाय काय करा, इथं खुरप पडलंय यात.
अहो त्यांना आणलंय खुरपा आमचं, तिथे राहून दे तिथंच.
चल इथं टिपली होय, चल.
ऊन लागत मी नाही येत बाई घरी, तुम्ही नाही तिथं दारात असून कुठं पडली.
नाही बाई, चल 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 हातात.
ते आहेत घरी, त्यांना तुम्ही जा घरी आणि त्यांना म्हणा जा ना पटकनी खाली म्हणा खुरपायला, मी एकटीच खुरपीते.
काय माहित बाई हाय का नाही घरी का कुठं गेलाय काय नाही. चल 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 तू चल दि बाई ते कुदळ मला दोन मिनिटात लागते मला, दि लवकर चल.
घरीच आहेत ते, शाळेला पाणी पाहिजे ते. नको मी नाही येत, तुम्हीच जा. नको बाई ऊन लागत ये जा जा तुम्ही जा ते घरी इथं, मी त्यांना ते कुदळे बी नाही त्यांना म्हणा जा लवकर खाली.
काय माहिती बाई ते हाय का नाही, कुणीकडे गेलाय, मला परत ह्यालपटा करून आरडन वरड हाका मार मारतो.
नाही नाही घरीच आहेत जा.
चल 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 चल.
नको नको मी नाही येत, तुम्हीच जा न्या तिथून.
द्यायची का नाही तुला? चल लवकर.
द्यायला काय ते काय सोन्याची काय?
गेली आत्याबाई
हा त्या बाई गेल्या देवाला,
आणि जाऊ बाई.
जाऊ बाई गेली मायाला.
हम्म, मग आता मग तुला कांदा एकदा खुरपीला आहे ना, परत डबल खुरपीत काय?
मग काय आता काय नाही नाही हे एक हे इथून तिथून इकडंच राहिलेले खुरपायचे एवढं.
मग कुठे एवढं गबाळा नाही दिसत लय कांद्यात.
नाही गवा पण ते म्हणते गवात आहे कडाच्या साऱ्या, ती काढ खुरपून परत एकदा.
मग लवाळा आहे नुसता, लवाळ्याला काय होतंय तेव्हा त्याला काय ते काय एवढं ते पुढ फुटतच असतोय ते परत तरी खोलून काढला कसा काढला तर फुटतच असतोय ते.
हम्म गव्हाला काय होते बघ आता. बाकी जरा हे फक्त कडच राहिलं इथून तिथून.
म्हातारी कुठे गेली म्हणली?
देवाला गेली म्हातारी आमची नवनाथ करायला.
कोणत्या देवाला?
आणि मग जाऊ बाईला काय कोणी म्हण म्हणाय नाही बोलाय नाही, ती गेली माहेराला.
हम्म असं ना.
मग काय तर
हम्म
मग काय आता कोणी म्हणाय नाही बोलाय नाही म्हणलं काय.
मग एकटीच खुरपी ती हळू.
ती येणार होती खुरपायला, ती मला म्हणे पुढे जा तू, मी येतो शेळीला पाणी पाजून. आता तास दोन तास झाले शेळीला पाणी पाहिजे, म्हणजे मग काय करतात काय कळनाच.
झोपला असन त्यो.
हा झोपली असतील.
मग इतक्या वाढलं जातं काय शेडेल पण
मला म्हणले येतो न तुझा पुढं.
दोघ जण खुरपायचे का तुम्ही आता कांदा?
मग आता काय मी एकटी कवर खुरपू?
अगं कुठं एवढं तण आहे, जाऊ दे नको लई बस डबल त्याला खुरपी, त्याची पात पडली की परत उभी नाही राहायची.
नाही उभं राहून राहून घेऊ एवढं खुरपून काय
उभा राहून त्याच्यात ती हीच होत असते, उभा जरी राहिले तरी. आता कांदा केवढाला झालाय तो,
वाकून वाकून खुरपी तो.
येरबळ वाकून वाकून म्हणलं तर कंबर जायचं.
कोण नाही मोकळं इरबळ खुरपाय, ते आली तरच खुरपीत असते, नाही तर मी पण इथं झोपत असते.
झोपत असती
मग
बघ आता तर संसार काय एक जणाचा आहे होय झोपायला आणि हे करायला.
मग त्यांना काही कळत नाही होय. मला म्हणले तू पुढे जा, मी शिळीला पाणी पाजून येतो ना, अजून यायचं पत्त्या नाही.
मग येईन काय तवर तू तू घ्यायचे दो दोन चार सारे तो.
मग खुरपीला ना ते इथून इथपर्यंत खुरपीला आणले.
बर चल तू ती खुरपायचं राहून दे ते दोन सारे इथं बसली सावली लिहून खुरपायचं टाकून दिले कुदळ दी म्हणते तर द्यायना मला बाकीचे डोकं.
बाई पाणी तुम्ही घरी जा, त्यांना म्हणा तुम्हाला लवकर बोलवले, पाणी घेऊन पाठवा त्यांना. पाणी बी सांगितलं मला बाटली भरून जा.
आणि तू मोकळी आली खुशाल आणि त्याला त्याला बाटली भरून आणाय सांगती. तू खुरपाय आल्यावर डोक्यावर चरी भरून आणावात ना पाण्याची.
अहो मी खुरपी आणले, माझ्या डोक्यातच नाही पाण्याचं.
आणि ताण लागल्यावर बरं आता ध्यान झालं मग.
हा ना, तर काय नाही, जा दे रे दोन पिन मी.
बापी काय
जा तुम्ही कुदळण्या आणि त्यांना म्हणा तुम्हाला पाणी घेऊन बोलवले तुम्हाला, ते लवकर त्यांना काढून खाली जा.
काय माहित बाई तो आहे का नाही घरी तिथं परत मला हेलपाटा नको देऊ. तू चल पाणी घेऊन ये.
नको नको मी नाही येत, तुम्ही जा.
चल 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 मला कुदळ तुला द्यायची का नाही मला कुदळ?
नाही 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 नको, तुम्ही जा ना, मी सांगितलं हाका मारून त्यांना जा.
नाही, मी नाही जात. तू चल जाऊ का मग?
अहो जा, हा जा. त्यांना म्हणावा अं, तू लवकर बोलले खाली पाणी भरून बोलिले.
बघ का कुदळ तर द्यायला नाहीच आली मला, पण निरूप सांगायला ब- बरी आहे.
अहो सांगा मग आता काय निरोप द्यायला लय जड जातोय तुम्हाला.
पण हाय का नाही घरी काय माहिती कुठं गेलाय.
मग कुठे जाते न घरी नाही तर
काय इथं कुत्र्यान लोळान घेतले सारा कांदा उपसून काढलाय.
मग राखण बसू का त्याला दिवस रात्र कांद्याला?
पण जरा उलट माग कुत्रा आल्या हाड फीड काय म्हणायचं.
मला इथंच बसावं लागेल मग सगळं काम बीम सोडून.
काय लावाळा झालाय बाई इकडे तिकडे.
अहो लय वैताग आणलाय ते लावायनी. त्यांना सांगा बरं का तुम्हाला लवकर खाली बोलवलंय म्हणून.
बरं आहे बरं
लसणातून नका जाऊ, आमच्या कडानी जा लसणाच्या.
कडाने चालले ना जरा का मला का मी शेतकरी नाही का कोण आहे काय हे?
हा काय असलं न्याय न्यायचं असतं तेवढं पुरतं गोड गोड बोलायचं. आणि आम्ही काय आणाय गेलो का नाही बाई, आमचं गेलं संपलं ना असंच तसंच द्यायचं आम्हाला माग हाकून. कुदळ द्यान, खुरपं द्यान, इळा द्यान, येऊन द्या यांना. यांचं शिळ्या शिळ्याचं पाणीच काढी त्याचं. यायचा पत्त्या नाही काय नाही, काय करते काय माहिती वर. चल बाई खुरपी ते येऊस तर काय तिथं बसून उपयोग. बाबा तिथं का.
कुठं खुरपी ती काय खाली गेली आता लई खवळा भेटली आता. किती सारे झाले काय स्वतः आले असतील त्यांना. ए किती झाले सारे? काय करते काय ना भाऊ, काय कांदे रावदळी ते पात सगळी मोडून टाकली. काय खुरपी ती नाही खुरपीला सांगितलेलं बरं बाबा. सगळं माग गावात तसं ठेवलंय. लय अवघड आहे बाबा. किती झालंय रे?
झालं तुमचं फिरून?
काय काय
तुम्ही मला दुपारी बारा वाजता कांदे खुरपायला लावले, आता चार वाजले. तर
मला ते याचा फोन आलता, मग प- पक्क्याचा फोन आलता, मग तिकडे गेलो.
काय त्याचं काम होतं ते का त्याच्यापाशी काय गुतलं होतं तुमचं?
तो म्हणला अर्जंट बोलिले, त्याला कुठंतरी जायचं होतं, ते शेड बघायला जायचं होतं.
मला माहिती ना सगळं नाटक आहे तुमचे, शेड बघायचं आणि काय बघायचं.
अरे किती गे अर्धा तास तर गेलो.
काय केलं? अर्धा तास झाले का? चार वाजले, तुम्ही मला बारा वाजता कांदे खुरपायला लावलेले. मी तिथून इथपर्यंत खुरपीत आणले, फक्त इथून एवढं पुढे राहिलंय, फक्त इथून इतकं राहिलंय खुरपायचं.
अरे काय त्यात तणे होय त्याच्यात, एकदा खुरपीला आहे कांदा.
मग कशाला मला ज- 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 साऱ्या सकाळी माझ्या मागला जा तेवढं खुरपण, जा तेवढं खुरपण.
मग एवढा असं राऊंदळा टाकी कुत्र्यावानी, किती राऊंदळा आहे कांदा तिथं माग, जरा व- अं, वाकून फेकून येतं का नाही, फार बसून कांदा खुरपेला आहे.
वा कोणच खुरपी ते बसून नाही खुरपीला.
त्याचे पात आता मानकोड मोडल्या पोसन का कांदा?
तुम्ही एवढे हु- होते तर यायचे ना मग बारा वाजता खुरपायला.
मला येते का वाकून ती? तुला चार सारे खुरपायत नाही सांगितले, फार राऊंदाळा कर.
तुम्हाला घरच्या कामाचं काही घेणं देणं नाही, फक्त गावातल्यांसंग हिंडायचं बोंबलत आणि त्यांचे कामं करून द्यायची, एवढंच येतं तुम्हाला.
बरं तुला काय करायचे, खुरपीला होते ना बाया. ए बाया बाया लावून खुरपून घेतला होता ना, पण चार सारे एवढे राहिले होते, जरा थोडंफार तर नाही तेवढे बी तुमच्याने होत नाही म्हणल्या माणसं येतं कोण येतं.
तुमच्या ज्याने तरी काय होतंय? तुम्हाला हिंडायचं सांगा गावात.
हा आणि बाकीचं तुमचे बाप पाहतील, तुमच्याने काय होतंय.
हा माझ्या बापा नका जाऊ, तुमच्या बघा
हा तुमचे बघा,
हिंडून यायचं, रुबाब झाडायचं येऊन.
नको पंचायती करू. अजून किती दोन तीन पाणी द्या.
जाऊन द्या, जर तुम्हाला जायचं तर कुठे जा, अजून कोणाच्या गावातले काम, कोणा चिमेनी गोम्यानी बोलीला असं जाऊन बघा जा.
ए बस शांत, अजून याला दोन पाणी, बाकी नको पंचायती करू. याला अजून दोन पाणी द्यावं लागेल, पाणी तर लई कमी पडलंय, काय माहिती काय होतंय आता.
तुम्हाला काय करायचं? पाणी कमी पडू, खुरपायचं होऊ नाही हो, कांद्याला फवारा मारायचा होऊ नाही नाही हो, काय घेणं नाही देणं तुम्हाला.
आणि तुला पाहिजे काय? नाही नाही फवारेन ती तो मारली काय तवा?
तुम्हाला इथे गावातल्या पोरांसंग हिंडाय सांगा.
लय नका पुढलं राहणार जाऊ गाड्या, लय जणू काय कामाची पडली तू.
नाही नाही तुम्हीच करतात मग माझ्यावरचे काम. मी जर रानात काम नाही केलं ना काही सुद्धा व्हायचं नाही.
त्याला अजून पिवळं सर पाडल्यानं झालंय काय गाड्या काय कळा ना हो. गेली पात आता.
अहो काय टांगा मग करता, घ्या ती खुरपण, लागा एवढं तरी खुरपू.
ए मला मी नाही वाकणार आता, तुला खुरपायचे खुरप्यो.
चार वाजे घरी जाऊन मला दुसरं बी काम आहे, घासबीस कापावं लागन.
ती विहिरीचं काम करायचं अजून, विहीर ती मला पो मला पोकलँडवाल्याकडे जायचे आता, ते येऊ राहिला, ते विहिरीचं काम करून घ्यायचे अंदा आपल्याला नाही का, ते त्याला दाखवायचं होते, सौदा ठरवून घेतो त्याला.
ती खुरपा ना धरा इकून आणि मी इकडून. टोकन जायचं तुम्हाला.
ते येऊ राहिलाय घरी, त्याला घेऊन येतो खाली, तवर खुरप्यो नाही तर बस राहून दे तसेच, नको खुरपू, पार माना मोडून टाकलेत. रागाला येते त्यांना. खाऊच राहणार तर मरत तिकडे. पाणी ते येतंय भाऊ आता, त्याला बोलीला ते येऊ राहिलाय. पाणी उपसायला मोटर तीनदा तीनदा टाकावं लागेल भाऊ, का अजून महिन्याने काम करावं काय नाही, कांदा फिंदा निघल्या नंतर त्याला इसर देऊन टाकेतो. अजून एक महिन्याने पाणी बी कमी पडेल पार, कांदा बी निघाल, राहून दळायचं नाही, म्हणलं दोन्ही परत काम करायचं.
चालतंय मग काय, बया बी ना वर गेली तान तान करीत, दोन खारे खोरपिले नाही त्यात राहून दळीले रागायला येते बोलल्या बाबा मरू दे चला. आता कसं इकडे कोण येत? डिझेल काय आता आणता, गाडी आणता काय? आले असते पण मग नाही का. हम्म? काय किती वेळ लागायचा? असंच जा परत माग, रोडलाच आहे आपलं नाही का?
शाळापाशी या म्हणा गोसाईवाडी.
नाही नाही, रुईखेल मधून आहे ना इकडे वरत यायचं बांगाडे रोडला, रोडने डांबरे यायचं एक किलोमीटर.
गोसाईवाडी, गोसाईवाडी शाळेपाशी या म्हणा डायरेक्ट.
गोसाई वस्ती नाही का? बांगाड्याला कधी जायचं तुम्हाला? बरं बरं, लवकर या, कारण मला चार वाजता जायचं आहे जरा, त्यामुळं मग बोलू तुम्हाला नाही का? ब बरं बरं बरं, चालतंय चालतंय. गोसाई वस्ती, हा गोसाई वस्ती नाही का?
शाळेजवळ सांगा की.
हा चालतंय चालतंय, हो हो हो.
शाळेजवळ.
जसं होईन तसं. हा.